सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे तिरंगी होत असलेल्या या निवडणुकीत रंग चढू लागलाय. उमेदवारांनी प्रचारासाठी पायाला भिंगरी बांधली आहे. मॉर्निंग वॉकवेळी उमेदवार मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. यावेळी महाविकास आघाडीतून ठाकरे गटाकडून मैदानात उतरलेले उमेदवार चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील आमने सामने आले. यावेळी दोघे स्मितहास्य करून आपल्या प्रचारासाठी निघून गेले. शहरातील बापटमाळा परिसरात मतदारांशी संवाद साधताना विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील आमने सामने आले. यावेळी दोघांनी विचारपूस करून हस्तांदोलन केले. विशाल पाटील प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर काँग्रेस नेते व माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. मी पक्षाविरोधी काम केलेले नाही. काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी मी ही निवडणूक लढवत आहे. काँग्रेसवर अन्याय झाल्याने काँग्रेस कार्यकर्ते संतप्त आहेत. मी कार्यकर्त्यांना संयम ठेवण्याचे आवाहन केले. मी पक्षाच्या विचाराविरोधात गेलेलो नाही. मी कोणतेही नियम तोडलेले नाहीत. मला लेखी स्वरूपात कोणतेही आदेश आलेले नाहीत. काँग्रेस अडचणीत असताना आमच्या घराण्याने पक्षासोबत राहून काम केले. वसंतदादांच्या नेतृत्वाखाली अनेक आमदार खासदार निवडून येत होते. राज्यात एकता एक हाती सत्ताही वसंतदादांनी आणली होती. त्यामुळे अशी कोणतीही कारवाई करण्यापूर्वी पक्षाने विचार करावा. माझ्यावरील कारवाईच्या पत्रावर सही करण्याचे कॉन्ट्रीब्युशन पाहावे, ते आमच्या घराण्यापेक्षा मोठे आहे का ते पाहावे आणि त्यानंतर सही करावी, अशा सूचक इशाराही विशाल पाटील यांनी दिला आहे. दरम्यान विशाल पाटील यांनी काँग्रेसमधून बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवतात, त्यामुळे त्यांच्यावर पक्षातून कारवाई होण्याची शक्यता आहे. याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.